नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जातीवंत पंढरपुरी गवळारू म्हैस विक्रीस याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा. तसेच जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. तसेच हा व्हिडिओ आपण जर इंस्टाग्रामवर पाहत असाल तर इंस्टाग्राम I Dila follow करा. चला तर पाहूयात या म्हशीबद्दलची अधिक माहिती. मित्रांनो, पहिलारू साडेनऊ महिन्याची गाभण असणारी ही पंढरपूर जातीची गौरव म्हैस आहे. सध्या या म्हशीला अजून पंचवीस ते पंचवीस दिवस व्यायला बाकी आहेत. एकदम देखणी, शरीर बांधा चांगला सुदृढ आहे. जर आपणास ही म्हैस खरेदी करायची असेल तर व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरला कॉल करा व या म्हशीची खरेदी करा. या म्हशीची मालकांची अपेक्षा अपेक्षित किंमत आहे एक लाख रुपये. समोर आल्यानंतर या किमतीमध्ये नक्कीच कमी केली जाईल.